जुन्या काळामध्ये उत्तम शेती, मध्यम व्यवसाय आणि कनिष्ठ नोकरी असा प्राधान्यक्रम होता. मात्र लग्न जुळवताना विविध कारणांमुळे या प्राधान्यक्रमामध्ये बदल झाल्यानं शेतकरी मुलांची लग्न रखडली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना कारभारीण मिळणंच कठीण झालंय. अनेक प्रयत्न करूनही लग्न होत नाहीयेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील तरुण तणावात असल्यानं त्यातून एक मोठा सामाजिक प्रश्न निर्माण झालाय. बघूया.
परभणीत चंदन नावाच्या या तरुणानं आत्महत्या केली आहे. चंदनच्या आत्महत्येचं कारण ऐकून तुम्ही थक्क व्हाल. लग्न जुळत नसल्याच्या कारणातून त्यानं आत्महत्या केली आहे. वयाच्या 46व्या वर्षापर्यंत लग्न होत नसल्यानं चंदननं हे टोकाचं पाऊल उचललंय.
हा इसम लग्न होत नाही या नैराश्यातून याने घरातील लोखंडी खिडकीला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे.
अविवाहित तरुणांचा मुद्दा मराठवाडा आणि विदर्भात अतिशय गंभीर झालाय. सरकारी नोकरी असलेल्यांची सहज लग्न होत आहेत. एकट्या परभणी जिल्ह्यातील 848 गावात सुमारे 25,000पेक्षा अधिक मुलांची लग्न मुलगी मिळत नसल्यानं होत नाहीयेत. परभणीतल्या एका तरुणाकडे घरी बागायती 10 एकर शेती आहे, बांधलेलं घर आहे, तसंच कुटुंबाची गावात चांगली प्रतिष्ठा आहे. विशेष म्हणजे BA केल्यानंतर मुलगा उत्कृष्ट शेती करतोय. तरी देखील या तरुणाला मागच्या 6 वर्षांपासून सोयरीक येत नाहीये.
आम्हाला घरच्या शेतात काम करत असताना कुठल्याही शेतीमालाला भाव नाही. शेतीचा माल व्यापारपेठेत नेला तर त्याला भाव नसल्यामुळं शेतीचं नुकसान, आर्थिक नुकसान होत आहे. आणि मुलीच्या वडिलाला असं वाटत आहे की मुलगा नोकरीला असावा, शेती असावं आणि मुलीला शेतात जायचं काम पडू नये, मुलाकडे गाडी असावं, शहरात स्वतःचं घर असावं, आर्थिक परिस्थिती मुलाची एकंदरीत चांगली असावं. पण शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती सुधारायला तयारच नाही.
ग्रामीण भागातील तरुण वधूवर केंद्रांमध्ये नोंदणी करत नव्हते, मात्र आता या केंद्रांमध्येही नोंदणी वाढतीये. शिकलेल्या मुली आणि त्यांचे पालक नोकरी असलेल्या मुलांनाच पसंती देत आहेत.
मुलीचं क्वालिफिकेशन वाढलं, मुलीच्या अपेक्षा वाढल्या, मुलीच्या वडिलाच्या आईच्या अपेक्षा वाढल्या आणि कोणालाही ग्रामीण भागात मुलगी देऊच वाटत नाही. आणि कुठल्याही माणसाला वाटतं की बाबा मेट्रो सिटीत मुलगी जावी माझी. हालाकी त्याची परिस्थिती खूप वाईट असली तरी तो म्हणतो की मला पुणे, औरंगाबाद, mumbai अशा ठिकाणी मला मुलगी द्यायची. आणि त्यामुळं शेतकरी मुलाची इतकी दयनीय अवस्था झाली आहे, शेतकरी मुलाला कोणीही मुलगी द्यायला तयार नाही.
नोकरीवाल्या मुलाला लग्नासाठी प्राधान्य मिळतंय, त्यामुळं शेतकरी आणि छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्या उपवर तरुणांसोबत कोणीही सोयरीक करत नाहीये. महाराष्ट्रातल्या मुलांच्या तुलनेत मुलींचं लिंग गुणोत्तर प्रमाण 1000ला 929 इतकं झालंय. सोलापुरात वर्षभरापूर्वी नवरदेवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून लग्नाला मुलगी द्या म्हणून मोर्चा काढला होता. सातारा, बुलढाणा, हिंगोली इथं तरुणांनी यापूर्वी लग्न जुळत नसल्यामुळं आत्महत्या केल्यामुळं ग्रामीण भागातील सामाजिक समस्या दिवसेंदिवस जटिल होताना दिसतीये. गजानन देशमुख, zee 24 taas, Parbhani.
Zee 24 taas.